विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसाद मनोहर थोरवे, विधानसभा प्रमुख, युवा सेना कर्जत खालापूर. विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अंकुश शेळके, माजी सरपंच, नेरळ ग्रामपंचायत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय घडामोडींना वेग आलाय. मावळ लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी मित्रपक्षाची नुकताच कर्जत येथे बैठक पार पडली. या बैठकीत शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांनी आघाडीच्या घटक पक्षांनी निवडणुकीत नियोजनबद्ध काम केल्यास आपल्या उमेदवाराचा विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. तर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय गवळी यांनी देखील कार्यकर्त्यांच्या वतीनं आपण उमेदवाराला निवडून आणू असा पण केलाय. मावळ लोकसभा मतदारसंघ सध्या दोन्ही गटासाठी प्रतिष्ठेचा बनलाय. शिवसेना विरुद्ध शिवसेना असा राजकीय आखाडा या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. ठाकरे यांना सोडून श्रीरंग बारणे हे शिंदे शिवसेनेत गेले. त्याच बारणेंविरोधात आता ठाकरेंनी संजोग वाघेरे पाटील यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. त्यामुळे ही निवडणूक चुरशीची बनली आहे. कर्जत शिवसेना शिवालय कार्यालयात महाविकास आघाडीतील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख उत्तम कोळंबे तर काँग्रेस कर्जत तालुका अध्यक्ष संजय गवळी, प्रदेश प्रतिनिधी मुकेश सुर्वे, शहर अध्यक्ष अनंत देवळे, नेरळ शहर अध्यक्ष आनंद मोडक, माजी शहर अध्यक्ष पुंडलिक भोईर, सचिव सुभाष मदन, दीनानाथ देशमुख, नेरळ शहर महिला अध्यक्षा नंदा सोनटक्के, दीपाली पाटील यांच्यासह काँग्रेस नेते उपस्थित होते. काँग्रेस नेते दीनानाथ देशमुख यांनी जे पक्ष सोडून गेलेत त्यांना पक्षानं सारं काही दिलं होतं, परंतु नेते स्वार्थापोटी गेले आहेत असं म्हणत कार्यकर्ते हे जागेवरच आहेत असं सांगितलं. तालुक्यातील सहा जिल्हा परिषद वॉर्डमध्ये जाऊन कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे, यावर चर्चा केली पाहिजे. चारशे पार म्हणणाऱ्यांना उद्धव ठाकरेंनी भाजप तडीपार ही घोषणा दिली, ती नागरिकांना भावत असून भाजपवर निशाणा साधला. उपस्थित काँग्रेस कार्यकर्त्यांनी यावर आपापली मतं नोंदवली आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे तालुका प्रमुख उत्तम कोळंबे यांनी मार्गदर्शन करताना सर्वच मित्रपक्षांनी विचारविनिमय करून निवडणुकीच्या प्रचाराची दिशा ठरवली पाहिजे. आपल्यामधील हेवेदावे दूर सारून एका दिलानं उमेदवाराचे काम केले पाहिजे असं म्हणत ही आपल्या अस्तित्वाची लढाई असल्याचं सांगितलं.
संजोग वाघेरे पाटील हे उमेदवार अगदी सरळ साध्या स्वभावाचे आहेत. त्यांचा पंधरा आणि सोळा एप्रिल रोजी तालुक्यात प्रचार दौरा घेण्याचं ठरलं आहे. त्यासाठी मित्रपक्षाची दहा एप्रिलला नियोजन बैठकीचं नियोजन करण्यात आलंय. सध्या राजकीय परिस्थिती पाहता विरोधकांच्या गोटात सारं काही आलबेल असून आपल्या उमेदवाराचा विजय हा निश्चित असल्याचा विश्वास यावेळी कोळंबे यांनी व्यक्त करून दाखवला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री किसन शिंदे, संपर्क प्रमुख शिवसेना नेरळ शहर, श्री सुरेश राणे, नेरळ पंचायत समिती विभाग प्रमुख. विकसनशील नेतृत्व, कर्जत खालापूरच्या विकासाचे शिल्पकार, कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल साळुंके, शिवसैनिक, नेरळ.